कसे काय म्हणजे welcome back to your new blog. So आज आमचं ब्लॉग चालू होता गुजरातमधून. आम्ही शूटच्या कामासाठी इलो आणि शूटचं थोडं थोडं काम करूचा आणि अं, नंतर मार्केट पण एक्सप्लोअर करूचा. तर बघूया कसा होता, कसं दिवस जाता. तो चला आम्ही येऊन पोचलो. त्यासाठी दिव्या, आई, ओमकार, आना आणि आनाचे रिलेटिव्ह आहेत कोणतरी दादा. तर चला आज जरा हिरो बना नेलो आना, दाखव ना जरा तुझा लुक, पोरी फिदा होऊ दे तुझ्यावर आहे.
बघून घ्या, बघून घ्या. स्पेशल सुरत सुरत गुजरातवाल्यांसाठी स्पेशल आहे.
सो आम्ही इलो इथे अजमेरा फॅशन सुरतमध्ये. हां, कपड्यासाठी फेमस आहे अजमेरा फॅशन. सो जाऊया, म्हणजे होलसेल कपड्याचं शॉप, साड्याचं वगैरे. सो जाऊया.
मस्त आहे
कसं वाटतं सुरत तुका?
लग्नासाठी एकदम मस्त वाटतं, एकदम शांत वातावरण, हेवी मध्ये.
बरं वाटतं. हा, म्हणजे फ्रेश आहे, म्हणजे असं काय वाटत ना आमका. आम्ही इमॅजिन केलं त्यापेक्षा तरी खूप चांगला आहे ना, खूप चांगला. सो जाऊया आपण, येऊन पोचलो इकडे. शूटिंग चालू आहे इकडे, जाया बघा.
ह्या घेऊन ठेव.
टाइम भेटतो का आमच्यासोबत बोला?
हा, आता जरा शूटची गडबड चालू हा.
टाइम भेटतो आमच्यासोबत बोला.
अजमेरा फॅशन मध्ये येलो साडीचा, तर आता कंप्लीट करतो गुजरातमध्ये. तर इकडचे थोडे शॉर्ट वगैरे असतात, त्या घेतो पटापट आणि त्याच्यानंतर मग बघूया.
मार्केट एक्सप्लोअर करूया थोडं थोडं.
हा, पुढे कसं कसं होता तो बघूया.
चला.
नमस्कार मॅम, welcome back. Ajmera फॅशनमध्ये तुमचं स्वागत आहे. सांगा.
तर आम्ही आता सिंधुदुर्ग कुडाळवरून आलोय.
अच्छा,
तर आम्हाला एक छोटासा बिझनेस करायचा आहे साड्यांचा.
हो का?
तर अ, बऱ्याच ठिकाणी तुमचं नाव ऐकलं अजमेरा फॅशन हाऊसचं.
सो काही शूट कसं असतं प्रमोशनल, त्या तुमका मी दाखवते इकडे कशी घाई वगैरे असतात ती.
तर बाबा सिंगल साडी मिळता काय नाही किंवा गठ्ठच घेऊचं लागतं काय, तर त्या पण आपण विचारून घेऊया. तर अ, मॅडम इकडे असतच.
अं, तर मॅम या ठिकाणी सिंगल पीस नाही मिळत आपल्याला, पूर्ण जे बंच असतं ते घ्यावं
हे बघा,
हां.
लागतं. आता हे दुसरं नेक्स्ट काउंटर आहे कॅटलॉग प्रिंट साडीचं. तर
आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे काय, म्हणजे आपण बिझनेस रिलेटेडच खरेदी करू शकतो की लग्नाच्या वगैरे बस्त्याच्या साड्या असतात?
हां बघा, बस्त्याच्या साड्या पण आपण बंच वाईजच घ्यायच्या आहेत आणि बस्त्याच्या साड्या आपल्याला एक दोन नाही लागत मॅम, आपल्याला क्वांटिटीमध्ये लागत असतात.
हां. नाही, हो.
चारशे, पाचशे, हजार जे काही असेल ते तुम्ही क्वांटिटीमधून या ठिकाणी घेऊन जाऊ शकता, सेट टू सेट.
बरं दिसतं. मी बारीक झालंय, घागरं मोठं झालं. आरशात बघ रे जरा.
हो मॅम, लेहेंगे पण तुम्हाला बंच वाईज घ्यायचे, कारण की अजमेरा फॅशन तुम्हाला एकदम लो प्राइस पासून हाय रेंज
चांगला तुझ्यासाठी.
माझ्या बाजूने बघ,
घ्यायचे. हे पण सिंगल पीस.
आणि काय बघूचा, बघून घे एकदाच.
त्यांच्यासोबत
याच्यामध्ये हा एकच आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला अजून कलर मिळतील.
हां.
यामध्ये कोड सिस्टम असते, म्हणजे की कोड वाईज सर्व गोष्टी असतात, तर तुम्हाला कोड वाईज प्रमाणे सर्व कलेक्शन घ्यावे लागतात. यामध्ये बारकोड आहे, तर यामध्ये किती पीसेस येत आहे वगैरे यामध्ये पूर्ण
हा?
हव्या.
डिटेल्स पण येत असते. तर तुम्ही हा
हां, त्यानुसार घ्यायचं.
ताईन घेतलेला चाळीस हजार लग्नात.
या ठिकाणी
इथे सिंगल नाही भेटत.
इथं दोन भेटतात एका ह्याच्यात. तुका पंचवीस हजारात तू काही घे मिक्स मध्ये.
पंचवीस हजाराचं कसं दोन? हा?
अरे ही काय घेऊची नाही, पण यांची गोष्टी मोठे चालली आहे.
तुम्ही शूटचे आपले थोडे थोडे व्हिडिओ बघताय. तर आता शूट आमचा जवळपास कंप्लीट होत दिलेला असा, थोडासा रवलेला असा. आणि बाकी तुमका कळतच असताना कशा प्रकारे आम्ही काम करतो काय नाही. तर आपण बरेच टाइम बोलत असतो प्रमोशनल व्हिडिओ कसे शूट होतात. तर ह्याच चालू असा. इकडे माझ्याकडे शूटचं काम चालू असा. आई यात सगळं सांगता माहिती वगैरे, कारण साडीचं वगैरे आम्ही सेक्शन कव्हर करतो. तर बाकी थोडं थोडं तुमका बघूक मिळताच. तर बाकीचं पण बघा आणि एन्जॉय करा.
मंडळी आपलं शूट कंप्लीट होत दिलेलं असतं, थोडेसे शॉर्ट्स रवले ते आता घेऊचे आहेत आणि नंतर आपला झाला इथला, नंतर मार्केट एक्सप्लोर करूया. चला. सो मंडळी आम्ही अजमेरा फॅशनमध्ये आलेलो आणि ते आमका येऊन युट्यूबर्स भेटले आहेत. हे बघा फोटोशूट चालू आहे त्यांचा.
आमच्या एखाद्या माणसा
यांचे खूप सारे फॉलोअर्स आहेत, आठ लाख प्लस. हे बघा एक ब्लॉगर दुसऱ्या ब्लॉगर सोबत. सो मंडळी शूटिंग वगैरे झालं आमचा पूर्ण आणि आता चाललो आम्ही मार्केट फिरा. बघूया
पैसे घ्या, पैसे घ्या तुमचे काय ते.
काय बोलतायत ते, काय बोलतात?
वीस वीस रुपये अक्षर मागा मला.
हो पैसे घ्यावा, चला जाऊया आतमध्ये बसू मी. हा ना बाई, सीटवर बसाय बघता त्यांच्या.
भाई आज मी चालवणार.
तू चालवची नाटका करू नको, रेल्वेत चालू काय ती. सो गाईज आम्ही लो बॉम्बे मार्केटमध्ये शॉपिंग करू, न्यू बॉम्बे मार्केट.
हा
चला गुजरातचं मार्केट एक्सप्लोअर करूया.
साडी वगैरे कसले लागलेले आहेत बघ. न्यू बॉम्बे मार्केट.
आईच्या तोंडावरची खुशी बघा साडी बघून. <laughs>
दिव्या मार्केट याच्यात
चला चला मार्केटमध्ये काय काय भेटतं स्वस्त का बघूया. बघा आईची पहिली नजर साडीवर घेऊया.
डेली वेअर के लिए
डेली छपाई वाला वो भी मिल जाएगा, कितना रेंज का
हा याची प्राइस काय बोलतात?
ये ब्रासो सेवन फिफ्टी, वो हजार रुपये में पड़ेगा.
ये वाला हजार. हे बघा सगळा साडीचं मार्केट दिसतं हडे.
साडी तडाखीन माका उचलून घेऊन जाते परत येऊन.
हो
फिरतो यांच्या बरोबर. आपणाक काय आपली काय खरेदी नाही, कारण सगळीकडे साडी दिसतात आणि घागरे दिसतात.
हा आपलं पण काय काम नाही.
हे बघा साडी आणि घागरे.
ते दोघांनी घातले.
आई घुसली एका दुकानात. हे बघा
येलो
इकडे पण साडीच.
गुजरातात कपडे स्वस्त गावतात म्हणून लोक हडे येतात, पण हडे कुडाचे रेट सांगतात.
आणि इकडे काय माहिती म्हणजे दुकानाच्या बाहेरच उभे असतात, म्हणजे मोबाईलमध्ये वगैरे दाखवतात आमच्याकडे आमच्याकडे असा.
हा
म्हणजे आपल्याकडे भाजी वगैरे जसे विकतात तसा असा कपड्यांचा विषय काय ना.
आपलो का विषय नाही.
पाच हजार रुपये.
साडी
इसमें तो सारा मेरा पूरा
चला पुढे जाऊन आठशे वाली साडी नेसायची.
आई खडच्या दुकानात गेली. जातो आता आपण मार्केटमधनं बाहेर या, कारण इकडे फक्त साडी लेहंगे वगैरे ह्याच असा, बाकीचा काहीच दिसणार नाही. म्हणजे शर्ट जीन्स वगैरे म्हणजे आम्ही काय बघूच शकणार नाही. फक्त लेडीजचा काय घ्यायचं असलं तर आज तुमका मिळतला, बाकीचा तर काय नाही.
साडी यांची किमती आपल्या कुडापेक्षा पण जास्त सांगा होते.
मंदिर वगैरे असं दिसतं पण मंदिराचं नाव माहिती नाही काय असं.
लिहिलेला नाही.
गाडी इकडे बेकार चालवतात. रिक्षातनं ज्या इलो ना आम्ही टू व्हीलर आलो येऊन डायरेक्ट रिक्षात ठोकना असतो. कसे पण जागा दिसत त्या जागेत घुसवतात आणि निघतात.
नाही तर मॅडम तीन वाजता पावणे तीनच्या दरम्यान बाहेर पडलाय तरी काय ना, म्हणजे लवकर येईल तर परत तुमचा
काला.
कपड्यांचा मार्केट बघतो, यांका विचारलं एक रिक्षावाले असत त्यांका मिळाला तर चांगलीच गोष्ट असा.
पुढे बघ,
चला आना भाई आपल्या पुढे बसतो. अरे
मावशी हॅलो. हा हा हा.
गाडी बेकारच चालतात आमच्याकडे. बुधवारच्या बाजारात जसे गाडी चालतात तसे दिवसभर चालू असतात. ट्रॅफिकच ट्रॅफिक.
कपडावाल्यांसोबत बार्गेनिंग करूच्या आधी रिक्षावाल्यासोबत करून घेतला. दीडशे रुपये सांगता पाच मिनिटाच्या अंतरात.
देवांचे
ते बघ मालवणी एवढीच येतात.
गुजरात सुरतमध्ये कपडे स्वस्त गावतात. आम्ही त्या कपड्यांच्या शोधात असतो. ते कपडे आता कधी आमका गावतले काय माहिती.
आणि माका बारक्या बाबू केल्यानी या बसाने होता लागता मांडी
बेकार गर्दी. जा हलके असा एका दिव्यान मांडीवरती घेतल्या ना.
सकाळी एवढी नव्हती पण आता खूपच.
चाळीस किलो बाई.
आनाडे डिस्कशन करता.
हा बार्गेनिंग करतो.
हे बघ गाडी किती जवळ जवळ चालवतात बघा.
हो मग ठोको होतो एकदम. हॅलो
चलो बघा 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 गर्दी बघा गुजरातची
दादा, ऑइल वाला गाडी आहे.
गाडी आहे बघा फक्त काय गर्दी आहे बेकार, भयानक गर्दी. गाडीच गाडी पूर्ण मोठ्याच्या मोठा मार्केट असा आणि गर्दी पण दिसता भरपूर.
चला
तर बघूया
पैसे फक्त हवे, फुकट काय नाही गावला.
ह्या फिरल्यावर काय वाटतं?
आमचं तोंड पडलेला लवकर घरात जाऊचा म्हणून, पण आता मी खूप शॉपिंग करतो आणि चलतलो.
का काय मला काय आई आई काय घेता ती बघूया आणि तुम्ही काय घेता
याचा आईवर असा का, आम्ही आम्ही आमचा स्वतःचा असा का.
आई घेता ना घेऊन काय देता येता
हा तो सांगता आई घेतली म्हणा, तुम्ही सांगताय तो घेतलो म्हणा.
मी घेतला कॅशियर तो.
त्याचाच सांगतोय. आमचा गावचा ठरवूक नाही आम्ही काय घेतलो असा.
लगेच डिसिजन चेंज झालेलो आहे इकडे. आता काय
मी काय घेतले म्हणजे माका काय घेतले असं सांग सांगूचा होता माका. मी माझा काय सांगणार नाही घेऊचा.
ए पैसे किती घेतले रिक्षावाल्यान? नशीब
शंभर रुपयात म्हणजे पाच किलोमीटर आणून सोडलेलं ना.
एक कॉडसेट पण घेतलेलं आहे मी. येता येता तो जाऊया मार्केट एक्सप्लोअर करूया आपण. चला सो माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही जर काय बोलणार असाल तर बोला, मी तुम्हाला पण देईन माझ्या तुमच्या ब्लॉगमध्ये.
तुझ्या ब्लॉगमध्ये मीच बोललोय जास्त मागासपासनं.
चालेल, आमचा एकच ब्लॉग. सो बघूया मनासारखी शॉपिंग होतं का इकडे. थोडापेक्षा पण कमी रेट असत की तसाच असा का, आपण चेक करूया. कशा काय बोलला? अरे गाडीवाल्यांचं टेन्शन. आमचा ठरला पुढे जाऊन पाठी यायचा. अडे शंभराक जाऊन पुढे पन्नासाक गावला तर.
बुधवारपेक्षा सुद्धा किचाट गर्दी दिसता या साईडीक. गर्दीच गर्दी आहे. माका वाटतं रोज असाच चालू असतला या साईडीक. आम्ही आता पहिलेच बाहेर पडलो म्हणून आमका जरा वेगळा वाटता. इकडच्यांका नॉर्मलच वाटत असतला सगळा. हे बघा
मी पहिली बॅग घेऊ.
आतमध्ये घुसल्यापासून विचार ना देखाक पण नाही, फक्त फिरतत सरळ सरळ चलतत.
मी काहीतरी घेऊ गेली हो. आमचं काय दोघांचा उपयोग नाही, आम्ही फक्त फिरतलो दोघा.
आंब्याची पोरं आणि मसाला.
ह्या काय काय विचारताय?
कानातले आणि
हे हे किती काय? हे बरोबर
आतापर्यंत जे जे वस्तू यांनी विचारले ते ऐकलं ना ते कुडापेक्षा महागच वाटतात.
डबल रेटच
ड्रेस मटेरियल विचारले नाही ते डायरेक्ट किती सांगले नी पंधराशे.
पंधराशे.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे अडच्या लोकांना काही फरक पडणार नाही. तुम्ही काय बोला, ब्लॉग बनवा, गर्दी करा, नाही तर गर्दीत फिरा, नाही तर काय पण करा, जे काय ते आपल्या कामाशी मतलब हा.
काय हो करा. आपल्याकडे जे शंभर वाले स्कार्फ मिळतात ते दोनशे रुपये.
हा दोनशे रुपये. इकडे आता कपडे बनता मनात महाग असा का काय माहिती.
काय माहिती काय त्याची क्वालिटी वेगळी असत जरा.
हे बघ सिंगाडे.
घेऊया काय विचारूया.
आमची तर खरेदी करून झाली आणि इकडे लिंबू सोडा वगैरे पिऊ बसल्यात आई आणि ना अनाचा पिऊन झाला.
रिक्षा केलं बुक आम्ही सांगितलं.
रिक्षा केला बरं, तर जाऊया.
चला बसा चला.
आई बसली तिकडून, मी इकडे दिव्याच्या मागे.
तू या साईडला. हा दिव्याच्या मांडीवर निघतो आता.
दिव्या इकडून
टाइम झाला तीन चोवीस झाले. चला
कसा गाव तुला?
काय सिस्टीम हा
ही बरी आहे. मोडत आहे.
पप्पन भाऊ आहे.
ही सिस्टीम भारी हा.
आपल्याकडे आता नाही, आपल्याकडे एवढी जागा नसता.
हो चला
काय काय
पिशवी भरून भरून घेतलाय काय काय.
कामा सगळे आटपून आम्ही इकडे पाणीपुरीचा आनंद घेतो गुजरातमध्ये. शिव पाणीपुरी इकडे वेगवेगळ्या फ्लेवरचे एक एक देतात ना. चार चार किती प्रकार किती दिले? पाच सहा. किती रुपये प्लेट हा?
पाच पाणीपुरीचे फ्लेवर होतं आणि एक सुकी होती हा ना.
किती रुपये प्लेट हा?
ट्वेंटी.
वीस रुपये. कुडा कशा?
तीस.
तीस. आणि एकाच फ्लेवरचे असतात.
हो.
हे सुमुख चौक असा गुजरातमधील, इकडे असो. आता काय नाही, आता थोड्या वेळानं आमका निघायचा पण असा संध्याकाळी. अं, साडेसातची गाडी असा, साडेसात आठची. थोडा जरासा फिरा गेलेलो बाहेर, इकडे थोडं थोडं सामान घेऊचा, ते घेऊन मग रूमवर जातलो.
हा हा खाऊ वगैरे घेऊचं.
हो.